नाम नहीं एक जश्न है भारत, रग रग में है जीत की आदत, ऐसा हुनर दुश्मन भी सलामी दे. तू सूरज हम तेरे उजाले, तुझसे जुदा नहीं होने वाले, आखिर तक हम सफर तिरंगे के. जय हिंद जो नस नस में है, हर बाजी फिर बस में है, जिद ठान के हिंदोस्तां बोले. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां वन्दे मातरम्.
हे रक्तदान आपण खरं म्हणजे देशासाठी केलंय. हे रक्तदान आपल्या भारतीय सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी केलंय. मला वाटतं देशातलं हे पहिलं रक्तदान आहे. देश स्वतंत्र झाल्यापासून सैनिकांसाठी रक्तदान एवढ्या मोठ्या प्रमाणावर, ते पण जम्मू आणि काश्मीरमध्ये येऊन रक्तदान करण्याची हिंमत तुमच्या चंद्रहारनी दाखवली आहे. मी त्याचं मनापासून अभिनंदन करतो. ही महायात्रा जी सुरू केलेली आहे, सिंदूर महारक्तदान यात्रा, ही एक चळवळ बनेल. Maharashtra मध्ये नाही, देशभरामध्ये ही चळवळ बनेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. कारण आर्मी ऑफिसर सगळ्या लोकांनी सांगितलं की रक्तदान हे आवश्यक आहे आणि म्हणून रक्तदान केल्याने दुसऱ्याला आपण जीवदान देतो, यापेक्षा का पुण्य ते काय असेल.